सांगली, मिरज आणि कुपवाड महानगरपालिकेचे नवनिर्वाचित आयुक्त सत्यम गांधी यांची नियुक्ती. प्रभारी आयुक्त रविकांत अडसूळ यांनी त्यांना पदभार सुपूर्द केला. नवप्रसारण न्यूज, सांगली.
सर्वांना नमस्कार. मी सत्यम गांधी, IAS, 2021 batch. मी आज मध्यान्हपूर्व सांगली महानगरपालिकाच्या आयुक्त म्हणून कार्यभार स्वीकारलेला आहे. मी सगळे सांगलीकरला आवाहन करू इच्छितो की जे काही कंप्लेंट्स असेल, जे काही ग्रीव्हन्सेस असेल, ते मला तुम्ही डायरेक्ट येऊन भेटू शकतात. आणि दोन चार प्रायोरिटीज मी आता सगळ्यांना सांगितलेलं आहे. कार्यालयाच्या स्वच्छता, दुसरा ग्रीव्हन्स रिड्रेसल आणि तिसरा जे कामाची पद्धत आहे ते ट्रान्सपरन्सी असलं पाहिजे त्याच्यामध्ये. आणि हे तीन बेसिक प्रिन्सिपलवर कुठल्याही प्रकारच्या हलगर्जीपणा बर्दाश्त होणार नाही. आणि मला पूर्ण विश्वास आहे की सांगलीकर आणि माझं जे काही स्टाफ वगैरे आहे ते मला पूर्ण सहयोग करतील काम करायला. धन्यवाद.
आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.